नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. योगायोगाने वर्षाच्या पहिल्याच संकष्टीला अंगारक योग निर्माण झालेला आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा निर्माण होतो आणि म्हणून या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारक हे मंगळ ग्रहाचे नाव असल्याने या दिवशी गणपती बाप्पांबरोबरच मंगळ ग्रहाची विशेष कृपा मिळत असते. अंगारकी चतुर्थीला केलेले व्रत आणि पूजेमुळे वर्षभरात केलेल्या सर्व संकष्टी चतुर्थीच्या व्रताचं पुण्य जे आहे तर ते मिळत असते आणि यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात, सुख समृद्धी वाढते आणि बाप्पांच्या कृपेने सर्व मनोकामना या देखील पूर्ण होतात. धार्मिक ग्रंथानुसार फक्त एका अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने संपूर्ण वर्षभरातील संकष्टीचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होते. असं म्हटलं जातं की या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते, त्याचे नाव सदैव लोकांच्या स्मरणात राहील, म्हणूनच या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करत असतात. यामुळे जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. धार्मिक दृष्टीने अंगारकी चतुर्थीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो आपल्याला उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. उद्या अंगारकी चतुर्थीला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी बारा वाजायच्या आत तुम्हाला ही जी एक वस्तू मी सांगणार आहे तर ती घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या चतुर्थीच्या दिवशी साक्षात भगवान गणेश हे आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून पृथ्वीवरती जे गणेश तत्व आहे तर ते एक हजार पटीने कार्यरत असते. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सेवेचं, त्या उपायांचं बाप्पांच्या कृपेने आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ज्या घरात हा एक उपाय आवर्जून केला जातो त्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे हे गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतात आणि त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. तसेच घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण मंगळवार हा माता लक्ष्मीला आपल्या कुलदेवीला देखील समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नाही, घरात पैसा पाणी टिकत नाही, व्यवसायामध्ये काही समस्या येत असतील, तुमचा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, व्यवसायामधून हवा तसा पैसा तुम्हाला मिळत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतो परंतु तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसाच हा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकेच गरजेचं आहे. जेव्हा असं सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा हवा आहे, परंतु घरात पैसा येण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपल्याला उद्या अंगारकी चतुर्थीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण गणपतीला विघ्नहर्ता बुद्धीचे देव मानले जाते. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व समस्या, अडचणी, दुःख हे दूर होतील. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील. कारण गणपती बाप्पा हे अडथळे आणि नशीब आणणारे देव मानले जातात आणि संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी अशी ही तिथी. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे.
हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातील स्त्रिया, पुरुष किंवा मुलं कुणीही करू शकते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचामृत किंवा थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि आपलं शरीर, मन हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर न कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची तुम्हाला विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. वात लावताना त्या वातीला हळद कुंकू लावा, कारण गणपती बाप्पांना पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जात नाही किंवा पूजेमध्ये पांढऱ्या वस्तूसुद्धा वापरल्या जात नाही, म्हणून त्या वातीला थोडंसं हळद कुंकू लावून ती लाल पिवळी तुम्हाला करायची आहेत. यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि दिव्याखाली तुम्हाला थोडीशी मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठे किडलेली किंवा खराब झालेली अशी घेऊ नका किंवा तुम्ही अगोदर पूजेमध्ये वापरलेली आहेत अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली तुम्हाला नवीन कोरी करकरीत अशी सुपारी घ्यायची आहे आणि सुपारी घेताना जी आपण पूजेमध्ये वापरतो तीच घ्या, कारण सुपारीचे दोन प्रकार असतात, एक खाण्याची सुपारी आणि दुसरी पूजेची सुपारी. पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो तर ती आकाराने छोटी असते, तर तीच सुपारी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायची आहे. आता बघा, गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये सुपारीचं किती मोठं महत्त्व आहे. जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची प्रतिमा नसते तेव्हा आपण सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची पूजा करत असतो, सुपारी पूजेमध्ये ठेवत असतो. इतकं महत्त्व या सुपारीला दिले जाते. सुपारीशिवाय आपली कोणतीही पूजा जी आहे तर ती देखील पूर्ण होत नाही. या सुपारीमध्ये साक्षात भगवान श्री गणेशाचा वास असतो आणि म्हणून आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्या सुपारीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर सुपारी ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला खाऊची पानं असं देखील म्हटलं जातं.
तर त्या खाऊच्या पानावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि जे हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जी काही नकारात्मकता येऊन थांबलेली असते तर ती आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला हे जे पाणी आहे तर हे शिंपडायचं असतं. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे, दिव्याखाली आपण जी मसुरडाळ ठेवली होती तर तो दिवा तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरून तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. हळद घ्या, त्यामध्ये तुम्ही पाणी टाका, त्याची पेस्ट बनवा आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कुंकवाचा थोडासा गंध तयार करायचा आहे आणि गंधाने तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ही जी सुपारी आपण घेतली आहेत, खाऊच्या पानावरती ठेवलेली आहेत, तर त्या पानासहित तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती आपल्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायची आहेत. यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत की माझ्या घरात कोणतेही संकट, अडचणी, अडथळे येऊ देऊ नका, तुमच्या कृपेने माझ्या कुटुंबाची भरभराट होऊ दे. आणि ही सुपारी जी आहे तर ती आपल्याला संपूर्ण दिवसभर तशीच उंबरठ्यावरती राहू द्यायची आहेत. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे, ती बांधून घ्यायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायची आहे. वरती किंवा साईडला जिथे कुठे बांधायला किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे ही सुपारी तुम्हाला बांधून द्यायची आहे. सेफ्टी डोर असेल तर सेफ्टी डोरला देखील तुम्ही ही सुपारी जी आहे तर ती बांधू शकता. ही सुपारी आपण अभिमंत्रित केलेली आहे, त्यामध्ये एक दैवी शक्ती असते. गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची पूजा केली जाते आणि जेव्हा अशी सुपारी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती असते तेव्हा कोणतेही संकट, अडचणी ज्या आहेत किंवा जे काही दोष आहेत तर ते आपल्या घरामध्ये येत नाही. बऱ्याच वेळा बाहेरचे अनेक लोक आपल्या घरामध्ये येत असतात आणि प्रत्येक येणारा व्यक्ती हा मनाने चांगला असतो असं नसतं. बाहेरून तो खूप चांगला बोलतो परंतु आतून त्याच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार देखील असतात.
आणि म्हणून अशा लोकांचे जे काही वाईट विचार आहेत तर ते तिथेच नष्ट होतात. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. तसेच उद्या प्रत्येकाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती कुंकवाने स्वस्तिक जे आहे तर ते नक्की काढा, कारण स्वस्तिकचं हे खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून पूजेमध्ये आपण स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढत असतो. म्हणून मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आता ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या संकटनाशक स्तोत्राचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि पठण करताना अगदी मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला करायचं आहे. आपला एक ना एक शब्द हा आपल्या वास्तूमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये गेला पाहिजे, यामुळे आपली वास्तू जी आहे तर ती पवित्र होत असते. आणि यानंतर शेवटी तुम्हाला सुख करता दुःख हरता ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला गणपती बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करून पहा. हा उपाय केल्याने याचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी गोसेवेला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून तुमच्या घराजवळ एखादी गाय असेल किंवा तुमच्या घरीच गाय असेल तर तिथे जाऊन तुम्हाला गाईला हळद कुंकू लावायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि गाईला एक चपाती घ्यायची आहे, चपातीवरती एक गुळाचा खडा ठेवून तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचं आहे. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की अंगारकी चतुर्थीला जर आपण गाईला गुळ चपाती खाऊ घातली तर तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात, कुटुंबाची भरभराट होत असते. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं मुलं खूप हुशार असतात परंतु मुलांना अचानक अभ्यासामध्ये अडचणी येऊ लागतात, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, यासारख्या समस्या जर तुमच्या मुलांना येत असतील तर या दिवशी मुलांच्या हातून तुम्हाला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच जर तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये वृद्धी होत नसेल, व्यवसायामधून तुम्हाला हवा तसा पैसा मिळत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला हत्तीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आणि जर हत्तीला हिरवा चारा खाऊ घालणं शक्य नसेल तर मग तुम्ही या दिवशी एक मूठभर हिरवे मूग जे आहे तर ते मूग घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि गणपतीला हे हिरवे मूग अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तर हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही या दिवशी करू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या मुलांना एक तीर्थसुद्धा पाजायचं आहे. तर काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्या. आपल्या उजव्या हाताजवळचं जे करंगळीजवळचं बोट आहे अनामिका, तर ते बोट तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होते आणि हे तीर्थ आपल्या मुलांना आपल्याला पाजायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते. बाप्पा सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत, यामुळे आपल्या मुलांची बुद्धीसुद्धा हुशार होते. मुलं अभ्यास जो काही करतात तर तो त्यांच्या लक्षात राहतो आणि म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही मुलांसाठी उद्या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. तर हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर हे तुम्ही उद्या करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.